मी धाराशिव जिल्हा विद्यार्थी वाहतूक संघटना संस्थापक सचिव अभिनव शाळेसमोर धाराशिव ते बेंबळे या रस्त्यावर रस्ता क्रमांक दोनशे अडोतीस या रस्त्यावर अदोबर डिवायडर नव्हते परंतु चोवीस पंचवीस या सतरामध्ये बांधकाम विभागाने डिवायडर टाकून रस्ता बंद केलेला आहे तरी तो, तो पूर्ववत रस्ता काढावा कारण येणारे स्कूल बस येणारे पादचारी विद्यार्थी पालक येणारे पालक सोडण्यासाठी येणारे पालक विद्यार्थ्यांना सोडणार येणारे पालक यांच्या सकाळी शाळेच्या आणि शाळा सुटण्याच्या टायमिंगला फार गर्दी होती हे साहेबांनी प्रत्यक्ष पाहणी करून तेथील डिवायडर काढून तेथे आम्हाला झब्रा क्रॉसिंग जर करून दिली तर अपघात होण्याची शक्यता कमी होईल आणि विद्यार्थी शाळेत कसे सुरक्षित जातील की त्या विद्यार्थ्याच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरवणी येणार नाही जेणेकरून विद्यार्थ्याच्या काळजीपूर्वक जर साहेबांनी त्याचा विचार करून जर ती अघटित दुर्घटना होण्याच्या अगोदर जर त्याचा निर्णय घेतला तर अघटीत दुर्घटना होणार नाही याची दक्षता घेऊन आमची एवढीच मागणी आहे तरी ती साहेबांनी आमची मागणी करून करावी आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यास आलो होतो अभिनव इंग्लिश स्कूल शाळेच्या समोर जो हायवे आहे तिथे सिमेंटचे ब्लॉक टाकून रस्ता बंद केलेला आहे त्यासंदर्भात तिथे रस्ता बंद केल्यामुळे अपघात वगैरे होत आहे वाहतूक ही रॉंग साईडनं जास्त आहे सरळ होण्यापेक्षा त्यामुळे तो ते सिमेंटचे ब्लॉक काढले तर वाहतूक सुरळीत राहील पहिल्यासारखीच राहील पहिले सिमेंटचे ब्लॉक नव्हते आता अशामध्येच ते लावण्यात आलेले आहे सुरळीत होण्यासाठी ते ब्लॉक काढावे आणि झेब्रा क्रॉसिंग किंवा तिथे काहीतरी सोय करावी असे ह्यासाठी निवेदन देण्यात येत आहे साधारण विद्यार्थी संख्या किती आहे किती विद्यार्थी शाळेतून बाहेर सव्वीसशे ते सत्तावीसशे विद्यार्थी आहेत स्कूल बसमध्ये येतात काही विद्यार्थी पालक वगैरे गाड्या वगैरे असतातच फोर व्हीलर घेऊन येतात फक्त ते शाळेकडे वळताना ते रॉंग साईड वळण्यात येऊ लागल्यामुळेच अपघात होऊ लागले शाळेचा प्रतिनिधी म्हणून एक दोघंजण तिथे था, थांबून असतात तरी सुद्धा अपघात होतात शाळेच्या आणि संस्थेच्या वतीनच ही मागणी करण्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत अभिनव शाळेचा पालक आहे माझाही विद्यार्थी तिथे शिकतो पालकच आहे तर शहरामध्ये नेहमीच ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढायला गेलं विद्यार्थ्यांबरोबर परवाच खोदार शाळेसमोरचं प्रकार आहेच त्याचप्रमाणे ही शाळा मोठी आहे अडीच तीन हजार विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये आणि वाहतुकीची पूर्णता कोंडी होते त्यामुळं शाळेचं आणि संघटनेचं यांच्या जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन लवकरात लवकर मार्ग काढ लवकर हे डिवायडर हटवावे अशी माझी नम्र विनंती आहे थँक्यू महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब <laughs> चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद